श्री स्वामी समर्थ. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात devpuja आणि भगवंताची पूजा करण्याचे खूप मोठे महत्त्व आहे. मनात श्रद्धा ठेवून मनापासून जर आपण देवाची पूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा ही नक्कीच होते. देव आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे आपण आज देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहेत. कधीकधी आपण devpuja करत असताना आपल्याला काही संकेत मिळत असतात. आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षातच येत नाही की साक्षात देवाने आपल्याला त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. या संकेतांचा अर्थ असतो की ते आपल्यावरती प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे संकेत कोणते आहेत ते पाहून घेऊया. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे devpuja करत असताना आपल्याला धूप किंवा अगरबत्ती आपण लावत असतो. devpuja करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूपाचा वास आणि धूर संपूर्ण घरामध्ये जर पसरला तर आपल्याला सकारात्मकता आणि प्रसन्नता वाटू लागते आणि याचाच अर्थ आपल्याला देव प्रसन्न आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्या दारामध्ये भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येत असतात. तुम्ही जर कधी पूजा करत आहात आणि दारासमोर जर भिकारी आला किंवा कोणी लहान बालक जर काही मागण्यासाठी आला तर समजून जा की साक्षात देवच तुमच्या घरी आपली परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना अन्नदान किंवा दोन दुसरे कोणतेही दान करण्याला विसरू नका. आता आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करत असतो. हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजा की भगवंत साक्षात आपल्या समोर आहेत आणि आपण जे काही प्रार्थना देवासमोर करत आहे ती भगवंताने मानलेली आहे, त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. अशी दिव्याची ज्योत जर तुम्हाला सरळ जाताना दिसली तर समजून जा आणि तुम्ही तुमच्या मनामधील इच्छा त्यावेळेला बोलू शकता. आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेल्या धूप आणि अगरबत्तीच्या धुरामध्ये आपल्याला वेगवेगळे आकार देखील दिसत असतात. हे देखील एक देवाचा संकेतच आहे. जर devpuja करत असताना आपल्याला धूप आणि अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्तिक किंवा इतर कोणतीही शुभचिन्ह जर दिसली तर तुम्ही समजून घ्या की देव आपल्याला खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्याला सर्व अडचणींमधून ते निश्चिंत आणि रिकामे करणार आहेत. हिंदू धर्मामध्ये अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले आणि साक्षामध्ये जसं काही देवच तुमच्या घरी प्रकट झाले आहेत असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे devpuja करत असताना असे जर कोणी पाहुणे आले तुमच्या घरी तर तुम्ही त्यांचा पाहुणचार करायला अजिबातही कचरू नका. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि सुंदर अशी गोष्ट म्हणजे आपल्याला मिळणारा हा फुलाचा संकेत. देवाला आपण फुले अर्पणच करत असतो. devpuja करताना अर्पण केलेले फूल आपल्यासमोर जर पडले तर समजून जा की देव आपल्याला आणि आपल्या पूजनाने प्रसन्न आहे, त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी आता लवकरच दूर होणार आहेत, चांगले दिवस येतील हा देखील संकेत आहे. तर स्वामी भक्तांनो, devpuja करत असताना जर तुम्हाला यापैकी कोणते संकेत मिळाले होते का हे आपल्याला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.